भोंग्यांचा प्रश्न पुन्हा पेटणार. मस्जिदीवरील भोंगे तात्काळ काढून टाकण्याच्या मागणीसाठी सोमवारपासून अमरण उपोषणास सुरुवात. अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्र चालू असणारे अवैध गोवंशाचे कत्तलखाने तात्काळ बंद करून जमीनदोस्त करण्यात यावे, तसेच सर्व मस्जिदीवरील भोंगे तात्काळ काढून टाकण्यात यावे या मागणीकरिता आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील साधू महंत, हिंदू गोरक्षक व हिंदू सकल बांधव यांच्या सह मढी गावचे सरपंच संजय मरकड यांनी सोमवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयात आमरण उपोषण सुरू करणार असल्याची माहिती दिली आहे. संजय मरकड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन जिल्ह्यातील अवैध गोवंशाचे कत्तलखाने तात्काळ बंद करून जमीनदोस्त करण्यात यावे असे निवेदन दिले होते. मात्र यावर आश्वासन व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारे कारवाई करण्यात आली नसल्याने अखेर सोळा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयात आमरण उपोषण सुरू करणार असल्याची माहिती सरपंच संजय मरकड यांनी दिली आहे. मस्जिदीवरील भोंग्यांची परवानगी घेतली जात नाही. भोंग्यांच्या कर्कश आवाजामुळे सर्व समाजातील धर्मातील लोकांना त्रास सहन करावा लागतो. विविध ठिकाणी शाळा, महाविद्यालय, दवाखाने, हॉस्पिटल या जवळील ठिकाणी मोठ्या आवाजात दिवसातून पाच वेळा नमाज पठण केली जाते. सर्वांवर त्याचा परिणाम होत असून ते तात्काळ काढून टाकण्यात यावे. तसेच महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा असताना सुद्धा तसेच राज्य शासनाने नुकताच गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला असताना देखील वारंवार हिंदू समाजाच्या आराध्य दैवत असणाऱ्या गोमातेची सर्रासपणे कत्तल जिल्ह्यातील विविध ठिकाणी अवैधपणे चालू असून त्यांच्यावर कारवाई करून ती कायमस्वरूपी बंद करून जमीनदोस्त करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
आमची आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्या दोन महिन्यापासून पत्रव्यवहार करत आहोत की अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही गोवंशाचे कत्तलखाने आहेत ते बंद करून जमीनदोस्त करण्यात यावे व मस्जिदीवरचे भोंगे काढून टाकण्यात यावेत व यानंतर ज्या कुठल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा एल सी बीच्या हद्दीमध्ये गोवंशाची हत्या होईल त्या पी आयवर किंवा त्या लोकल crime ब्रँचच्या पी आयवर गुन्हे दाखल करा, ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी मागणीसाठी आम्ही सोळा तारखेला सोमवारपासून अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर अमरण उपोषणाला बसणार आहोत. यामध्ये गोरक्षक असतील, साधू महंत असतील, कानिफनाथ आखाड्यातील साधू महंत हरिणा हरियाणावरून निघालेले आहेत, तेही त्या उपोषणाला बसणार आहेत. या उपोषण हे या जिल्ह्याचे हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली केलं जाईल आणि याला सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज हे उपस्थित राहणार आहेत. पाठिंबा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी भास्करगिरी महाराज येणार आहेत, आदिनाथ महाराज शास्त्री येणार आहेत, राम महाराज झिंजुरके येणार आहेत, तसेच मिलिंद भाऊ एकबोटे या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी की सरकार हिंदुत्ववादी आहे, त्यांनी अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की गोवंशाची हत्या बंदीला त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. पण खालची यंत्रणा ते पाळत नाही, कुठंतरी त्यांचे हात बरबटलेले असतात आणि चिरीमिरीसाठी हे आमच्या गोमातेची हत्या केली जाते. आणि म्हणून आमची मागणी मुळी आहे, ज्या वेळेस पहिला गुन्हा त्या पोलीस निरीक्षकावर दाखल होईल, तुम्ही कायद्याचं पालन करीत नाहीत म्हणून तुमच्यावर जो गुन्हा दाखल होईल गोहत्येचा, त्यावेळेस पूर्णपणे ही गोहत्या थांबली जाईल. आणि हीच आमची मागणी आहे आणि शेवटपर्यंत आम्ही त्या मागणीपासून पाठीमागं हटणार नाहीत. आपण पाहिलं असेल मढीच्या यात्रेमध्ये धर्मांध मुस्लिमांना, व्यापाऱ्यांना आम्ही बंदी घातली होती. आमचा देशातला पहिला तो ठराव होता ग्रामसभेचा आणि अंमलबजावणी एवढी केली की आम्ही एकही धर्मांध त्या यात्रेमध्ये, पंचवीस लाख यात्रेमध्ये एकही धर्मांध आम्ही त्या ठिकाणी येऊ दिला नाही. आणि त्याचप्रमाणे आम्ही जोपर्यंत या ठिकाणी हे कत्तलखाने बंद केले जाणार नाहीत आणि त्यांच्यावर बुलडोजर चालवला जाणार नाही, मस्जिदीवरचे भोंगे खाली घेतले जाणार नाहीत, तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.